या भार राहिलो निश्चिंती, निरविले संती विठोबाशी. आपण सुद्धा सर्व संसार कोणाच्या कोणा वज दिलं पाहिजे? आपण म्हणतो मी केलं.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी, वाहू संसार देवा पायी. तुका म्हणे घालू तयावरी भार, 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 तुका म्हणे घालू तयावरी भार.
तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार. ज्यावेळेस आपण सर्व भगवंतावर सोपवतो, भगवंत आपलं सगळं वज घेत तयार आहे, पण आपण दे तयार नाही. मग इथंच अडचण झाली ना. असो, कर्नाटकामध्ये बेळगाव जिल्ह्यामध्ये एक अद्भुत घटना घडली. हे अद्भुत घटना कसे? एक अद्भुत घटना फक्त मामा महासमर्थ मामाच करू शकतात. ऐका काय घटना घडली. मामांचा तळ आता इथं बसलेत ना, असं माळ रानावत होता. आता अशा ठिकाणी बेळगाव जिल्ह्याच्या बाजूला होता, पण तिथलं सोडा, तिथलं आपल्याला नाही समजणार. इथं तळ आहे आणि मेडद मध्ये चोर होती. चोर किती? पंचवीस जणांची टोळी होती. बघा, पंचवीस जणांची टोळी होती आणि त्या टोळीचा जबरदस्त त्या भागामध्ये दरारा होता. बघा, असा दरारा असताना मग त्याने काय ठरवलं, बाळूमामांची बकरी रातची चोरून न्यायची.
रातची चोरून यायची. बरं, चोरून यायची कशी? तर आता तलाव जायचं. ह्याने काय विचार केला, तलाव जायचं, दावी कासरं घेऊन जायचं आणि बाळू धनगर आहे ना यांच्या सहित पाय बांधून टाकायचं आणि जमल तेवढे मेंढरं पळवून न्यायची. काय म्हणले, पंचवीस जण होते, तरुण तडफदार असे चोर होते. बघा त्यांची अशी हालत झाली. बघा एका पुढं मेडद गावच्या वड्यापाशी त्यांनी विचार केला, वड्यात थांबायचं, आता यायचं आहे, पण आता आरतीची वेळ झाली, जेवण चालू आहे, यायचं कसं? तळावरलं आरती झाली, जेवण झाली झालं आणि सामसूम झालं, सामसूम झालं. आता त्या पंचवीस जणांनी ठरवलं की आता मामाच्या तळावर जायचं आणि जमल तेवढं एकामेकाला म्हणायचं, जमल तेवढं जमल तेवढी बकरी पळवायची. बघा पंचवीस जण कुठे बसले, ते मेडदच्या वड्यात आहेत, वड्यात. आणि वड्यातून पंचवीस जणांनी विचार केला, आता कपडे बदला, काळी कपडे, तोंडाला काळं फासलं आणि मामांच्या तळाकडं येऊ लागले. हळूहळू येत नव्हते, पळत होते, येत होते, पळत होते. कसे माहित आहे का, आपल्या घरी मांजर असतं, मांजर दुधाचं बघुल बघुल्याकडे जाताना पाय वाजवत नाही बघा, अजिबात पाय वाजवत नाही. पळत होतं चोर, पण अजिबात पाय वाजू देत नव्हतं. एकामेकांना म्हणायचे पळा पळा, जवळ आले पळा. अरे अक्षरशः पळून पळून दमले. पळत असताना जेवढं पुढं पळल तेवढं मामांचा तळ पुढं दिसत होता, जेवढं पळल तेवढं पुढं दिसत होता. पळत होते, पळत होते, धावत होते. आखी रात गेली पळण्यात.